राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव
म्हणजे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, आजची चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला भाव मिळत आहे. सोयाबीन नवीन भाव या ठिकाणी चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल नवीन सोयाबीनला भाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील व तसेच अहमदपूर तालुक्यातील मित्रांनो.